स्वतःच्या रक्तानं आमदार राजू खरेंची प्रतिमा तयार करून वाढदिवसाची आगळी वेगळी दिली भेट. रक्तापलीकडे नातं जपणारा मोहोळचा कार्यकर्ता. आमदार झाल्यानंतर पहिलाच वाढदिवस आणि सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत खरे यांच्या निवासस्थानी शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची मांदियाळी. लोकप्रिय दानशूर आमदार राजाभाऊ खरे यांच्या वाढदिवसानिमित्त भला मोठा तुळशीचा हार घालून वैभव जावळे, विजय पुजारी, नानासाहेब ननवरेंकडून सत्कार व शुभेच्छा. आमदार राजू खरे यांचा 1 जून रोजी वाढदिवस. आमदार राजू खरे यांच्या निवासस्थान कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी आमदार राजू खरे उपस्थित होते. सकाळी 10 ते सायंकाळी 11 वाजेपर्यंत कार्यकर्त्यांची तोबा गर्दी होती. सकाळी 10 वाजल्यापासून दिवसभर गर्दी सुरू होती. या तुफान गर्दीत रक्तापलीकडचं नातं जपणारा सामान्य कार्यकर्ता गौरव जावळे हा कार्यकर्ता आमदार खरे यांना रक्ताची प्रतिमा तयार करून राजू खरे यांना त्यांना भेट दिली. नातं मैत्रीचं असतं, नातं जिव्हाळ्याचं असतं, नातं रक्ताचं असतं, पण एखाद्या नेत्याबद्दलचं नातं तर केवळ एकमेकांचा फायदा घेण्यासाठीच असतं, हे बहुतांश ठिकाणी ऐकून आहोत. मात्र मोहोळ तालुक्याचे आमदार राजू खरे व वैभव जावळे यांच्या प्रती एका कार्यकर्त्याचं नातं तर रक्तापलीकडचं आहे. म्हणून मोहोळ तालुक्यातील शिरापूर मोहोळमधील जनसबूत न्यूज संपादक वैभव जावळे यांचे बंधू गौरव जावळे या युवकानं आमदार राजाभाऊ खरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं चक्क स्वतःच्या रक्ताने आमदार राजाभाऊ खरे यांची प्रतिमा रेखाटून त्यांना प्रत्यक्ष भेटून ती दिली आहे. या प्रसंगी गौरव जावळे यांच्या समवेत त्यांचे सहकारी वैभव जावळे, अनंत बळवंतराव, अजय सावंत, विकास सावंत, गौरव जावळे, नानासाहेब ननवरे, विजय पुजारी आदींसह कार्यकर्त्यांनी एकत्र मिळून शुभेच्छा देत प्रतिमा भेट दिली. प्रचंड गर्दीत आमदार राजू खरे यांच्या लक्षात आलं आलं नाही, माहिती पण नाही, पण आपलं आपल्या नेत्याप्रती रक्तापलीकडे किती मोठं नातं आहे याचं मनोमन गौरव जावळे याला वाटलं. आमदार राजू खरे यांच्या वाढदिवसाची ही अनोखी भेट लक्षवेधी ठरली. नेता आणि कार्यकर्ता यांच्यातील रक्तापलीकडच्या नात्याची चर्चा मोहोळ तालुक्यात रंगली.